श्री नागनाथ नवरात्र महोत्सव मंडळ, खासबाग गल्ली, अक्कलकोट, दोन हजार एक.
नागनाथ नवरात्र महोत्सव मंडळ, खासबाग गल्ली, अक्कलकोट. स्थापना वर्ष पंचवीसावे. संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दीपक केशव उदगिरी.
माननीय श्री दीपक केशव उदगिरी.
हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी
विघ्न विनाशक गणराज
आणि जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आमच्या भव्य दिव्य व पारंपरिक सभामंडपी जमलेल्या सर्व देवी भक्तांचे आणि मान्यवर पाहुणे मंडळींचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हार्दिक हार्दिक स्वागत.
संकल्पना मंडळातील विचारवंत सभासद
त्यात उल्लेखनीय सिद्धाराम पाटील
आणि विशाल भोसले. कलाकार मंडळातील यशवंत आणि गुणवंत, त्यात उल्लेखनीय शरणू नडगिरे,
अनिल माने,
बसवराज पटणे,
संदेश शिमगे,
अनिल तिरगुळे
विनायक गुंटे, श्रावणी चव्हाण.
आणि साक्षी चव्हाण.
टायटल ध्वनिमुद्रण
ज्युनियर बच्चन यांचे मीनल मूव्हीज स्टुडिओ, दत्तनगर, दाजीपेठ, सोलापूर. देवी भक्तांनो, असेच शांत रहा.
सादर करीत आहोत
काळजाला भिडणारा, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा, न भूतो न भविष्यती असा
भावनिक सजीव देखावा.
बघ तुझ्यातला माणूस एकदा,
बघ तुझ्यातला माणूस एकदा, बघ तुझ्यातला माणूस एकदा.
बघ तुझ्यातला माणूस एकदा.
अक्कलकोट तालुक्यातील खासबाग गल्ली. गाव तसं छोटं असले तरी या गावाचे ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा मोठाच म्हणावा. स्वामी समर्थांचं मूळ स्थानच. ही कहाणी आहे या गावातील दोन जीवलग मित्रांची. दोघेही एकमेकावर जीवापाड प्रेम करणारे, एकमेकांचं दुःख समजून घेणारे, एकमेकांचे हृदयाचे ठोके जाणून घेणारे श्याम आणि सौरभ.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. ओ दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
तर मंडळी, आज सौरभ आणि सॅमच्या या मैत्रीला पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता त्यांना स्वतःला काही गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. आणि आज आहे सौरभ आणि सॅमचा बारावीचा निकाल. चला तर मग पाहूयात.
बाळा, आम्हाला वाटलं होतं तुला चांगले मार्क पडतील, पण यावर्षी तू तर अजूनच खाली आलाय. तुला माहिती ना आपली परिस्थिती कशी. तुझा बाप आणि मी इतकं कष्ट करून तुला शिकवतोय आणि तू असं केलं तर कसं काय चालेल?
असू दे आता, त्याला नको काय बोलू जेवताना. इथून पुढं करल तो त्याच्या मनाने सगळं. कळतंय आता त्याला सगळं.
हम्म.
काका, काकू, हे घ्या पेढे, मला ब्याण्णव टक्के पडले. सॅम्या, अरे घे ना पेढा. सौरभ लयच गुणी पोरगा आहे, त्याला जाण आहे आपल्या परिस्थितीची. एवढ्या कमी वयात सगळं कळतंय त्याला, म्हणजे कमालच झाली. आई बापाचं नाव काढलंस बाळा, लई मोठा हो बाबा. वर्दी पाहिजे बघ आता अंगावर. हा
तो श्याम पण त्याच्याच वर्गात होता ना राहुल्याचे, त्या काय झालं ना मग?
अरे त्या चौकातल्या टुकार पोरांमध्ये बसल थोड्या दिवसात. त्याला जाण लागते आपल्या आईबापाची, आपल्या परिस्थितीची. कोणाला पण नाही येत असली समज.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉपला आहे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
ए सॅमे, आज चाकांच्या चौकात धिंगाणाच घालायचाय. च्यायला एखादा जखमीच करू मध्ये आला तर, म्हणजे बाकीच्यांची ना बरोबर फाटती तिच्या आईला. हे अरे हल्ला करायची गरज पडली तरच करू, कारण काय तसं एक गँग दिसली तरी आधीच हातभर फाटते लोकांची.
हे बघा, आपल्याला फक्त आपल्या गँगची सगळीकडे दहशत पाहिजे, सगळीकडे फक्त आपली चर्चा पाहिजे, टीव्हीवर, फोनवर सगळीकडे फक्त आपलंच नाव नाव झालं पाहिजे नाव. चला उद्याचं प्लॅनिंग करू.
सॅम, अरे ऐक माझं, यात नको अडकू, आत्ताच बाहेर पड.
पुन्हा वेळ निघून गेलेली असेल आणि मग तुला कितीही परत येऊ वाटलं तरी तू काहीच करू शकत नाही.
हा का? हे तू सांगतो का आता मला? हे बघ, मी काय करायचं ते मी बघतो, तू तुझं बघा. चल.
अरे सॅम यार, काका काकूंचा तरी थोडासा विचार कर. अरे त्यांनी तुला एवढं मोठं केलं, एवढे कष्ट केले तुझ्यासाठी, त्यांचा थोडा तरी विचार कर. अरे समाजात त्यांचं नाव आहे आणि तुझ्यामुळे ते मातीच नको मिळू यार. ऐक ना माझं.
एक काम करा ना सौरभ सर, तुम्ही निघा ना, तुम्हाला उशीर होईल अभ्यासाला, नका वेळ व्हायला घालू. चला निघा.
चला चला, धरा धरा पवार, चला धरा.
हे थांब थांब, पळतो कुठे? सौरभ तू? साहेब, तुम्ही ह्याला ओळखता?
पवार, आपलं काम करा, चला.
साहेब, साहेब, माझ्या पोराला माफ करा हो. माझ्या पोराला माफ करा, सोडा त्याला, तो तसला नाही, चुकून केला असेल.
सरका सरका, तुम्हाला जे सांगायचं असेल ते ते कोर्टात सांगा.
तुमचे पाया पडतो साहेब, तुमचे पाया पडतो, सोडा हो माझ्या पोराला, सोडा.
चला सरका, तुम्ही बाजूला सरका.
नमस्कार, मी सानिका आणि आपण पाहत आहात न्यूज एकमत. आत्ताच एक सनसनाटी न्यूज आमच्या हाती आली आहे. गावगुंडांच्या वादळी टोळीने संपूर्ण शहरात जो काही धुमाकूळ घातला होता, संपूर्ण शहर दहशत आणि दबावामध्ये जगत होतं. कितीही प्रयत्न केले तरी या टोळीला पकडण्यात पोलिसांना अपयश येत होतं. मात्र या शहरात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक माननीय श्री सौरभ पाटील यांनी आठवडाभराच्या आतमध्ये या संपूर्ण टोळीला आपल्या ताब्यात घेतलेला आहे. संपूर्ण शहरात त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होताना दिसत आहे.
अरे देवा, हे काय चाललंय? सम्या काय करून ठेवलं रे? तुझे बाबा गेले, आता मी काय करू देवा?
आ झाड सावलीच गेलं, आता खेळ हा पुन्हाशी झालं रे कमवा भाळ.
झालं रिकामं आभाळ आता चटके पुराशी, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी.
काय झालं हे सगळं माझ्या हातून? ही दहशत, हा दरारा, ही भीती पसरवण्याच्या नादात मी काय करून बसलो हे सगळं? सक्का भाऊ असल्यासारखा माझा बालपणीचा मित्र सौरभ, त्याचं लोक कौतुक करतात म्हणून मी त्याचा तिरस्कार करून त्याला कायमचं दूर करून बसलो. ज्या बापानं मला स्वतःच्या हाडाची काडं करून मोठं केलं, आता त्यांना चांगले दिवस दाखवण्याची वेळ आलेली असताना मी त्यांचा जीव घेतला. बाबा, बाबा परत या ना बाबा, एक मिठी मारून मला सगळं परत मिळवण्याची संधी द्या ना बाबा. आणि आता इथून बाहेर पडून आईला तोंड कसं दाखवू? हिंमत नाही माझ्यात. जमलं तर आई माफ कर मला, माफ कर. मी एवढे मोठे गुन्हे केलेत, या गुन्हेगाराला आता एकच शिक्षा. आता माझा जगून तरी काय उपयोग आहे? जमलं तर माफ कर आई तुझ्या या बाळाला, माफ कर.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार असं समजतंय की सध्या कोठडीमध्ये शिक्षा भोगत असलेला आरोपी सॅम याच्या वडिलांनी जी आत्महत्या केली, याच घटनेच्या पश्चातापामुळे सॅम याने सुद्धा आत्महत्या केलेली आहे. त्याचं पार्थिव त्याच्या राहत्या घरी हलवण्यात आलं असून आता आपण पाहूयात त्याच्या अंत्यसंस्काराची ही क्षणचित्रे.
तुझ्या माझ्या सोबतीला होते चंद्र तारे, तुफानाला पाहून या मूठ बांधणारे. असा कसा शिकाऱ्यानं डाव साधला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला. हुसासल काळ जात पसरला धूर, आठवणी वाहतात पापणीला पुर. अंधारात दिव्यानही टाहो फोडला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला.
मंडळी, पाहिलं सोलापूर जिल्हा अक्कलकोट तालुक्यातील खासबाग गल्लीतील दोन मित्रांची कहाणी. मंडळी, हे जे घडलेलं पाहिलं ते या गावापुरतंच नव्हतं, पण पाहायला गेलो तर श्याम आणि सौरभ सारखे मित्र गल्लोगल्लीत चौकात चौकात पाहायला मिळतातच. मित्रांनो, परिस्थिती माणसाला कधीच चुकीच्या मार्गाने नेत नसते, पण परिस्थितीमुळे तर माणूस बदलतो आणि त्याचं आयुष्य पणाला लागतं किंवा त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतो. आता तुम्ही विचार करा, सौरभ बनून सरकारी थाप घ्यायचं काय श्याम बनून गुन्हेगारीचा काळीमा फासून निर्दोष आई वडिलांना निराधार करून जायचं, हे आपल्या हातातच आहे, लक्षात ठेवा. आईच्या कपाळाचं कुंकू पुसून गेलं म्हणून ती धीर सोडत नसते. लेकराच्या आधारे ती आपलं जीवन जगत असते. पण दुर्दैवाने जेव्हा तिच्या कपाळाचे कुंकू सोबत पोटचं लेकरू पण गेल्यावर त्या मातेचं अवस्था तिचा चेहरा सांगत असतो तिची खरी कहाणी.
माझ्या भावा बहिणीनो, तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा. हात जोडून सांगतो, जग प्रेमान हे जिंका, पाप करी पुण्याईला आज मुजरा मानाचा. माझ्या भावा बहिणीनो, तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा.
हे जगन्माता, जगज्जननी आई अंबाबाई, तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना, तुझ्या सर्व भक्तांना सद्बुद्धी दे, सद्बुद्धी दे, सद्बुद्धी दे. तुम्हा सर्व देवी भक्तांना दसरा व येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. आपण येऊन आमच्या मंडळाची शोभा वाढवल्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
पुढच्या वर्षी पुन्हा भेटूया, तोपर्यंत शुभरात्री, शुभरजनी.
शुभरात्री, शुभरजनी, शुभरजनी.
इस लाजवाब ऑडियो कैसेट की रिकॉर्डिंग हुई है शहर शोलापुर के जाने माने जूनियर बच्चन जी के मीनल मूवी स्टूडियो में, दत्त नगर, दत्त मंदिर, शोलापुर. इस प्रोग्राम के एडिटर है यम आकाश.
अग अंबाबाई गोंधळाला ये, हे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.